नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकरी कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याला तुम्हाला पाठीमागे दिसतं ते आपलं राईट वॉटरचं सोलर पंप आहे. हा सोलर पंप या बोरसाठी पाठीमागे दिसतं तुम्हाला हे बोर, या बोरवेलसाठी तुम्हाला इथं खाली दिसतं बघा बघा हे या बोरवेलसाठी हे सोलर पंप लावलेलं आहे. आणि चारशे ऐंशी फुटावरनं पाणी कसं वढतं तर ते आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, हे आहे राईट वॉटरचं मोनोक्रिस्टलाइटचं सोलर पंप आहे आणि हे आपल्याला इथं पाठीमागं विहीर आहे. या विहिरीमध्ये आपल्याला इथं सोलर पंप चालू करायचा आहे. चालू करायच्या आधी तुम्हाला ह्याचं स्ट्रक्चर दाखवलं आहे आणि हे पहा, इथं तुम्हाला कंट्रोलर इथं दिसतंय. या कंट्रोलरपासून आपल्याला ह्याचं बटन चालू करायचं आहे. बटन चालू केल्यानंतर हे दिसतं सोलर बोर. या बोरवेलमधून पाणी या पाईपमधून इथं मध्ये जाणार आहे. त्याचपूर्वी आपण हे पाईप निघलेलं आहे, पाईप बसवूया आधी पहिल्यांदा. हां, ओकेमध्ये बसला आहे. त्यानंतर आता आपण ह्याचं बटन दाबणार आहेत. ह्याचं बटन दाबत असताना तुम्हाला बघा हे पंपाचं सोलर पंप कंट्रोलर दिसत आहे. तर ह्याला बटन असे एक बटन आहे, बॅकचं बटन आहे, परत सेट सेटिंगचं बटन आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला हे दिसतं आणि ह्याच्या खाली नंतर तुम्हाला हे हिरो जे बटन दिसतं हे बटन आपण इथं आता दाबणार आहे. दाबल्यानंतर मोटर आपली ऑन झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मोटर रनिंग झिरो पॉईंट सत्तावीस अडोतीस हर्ट्स दोन पॉईंट एक्क्याण्णव पंच्याण्णव वाढलं बघा, पाच सहा सात झिरो पॉईंट किती ब्याऐंशी हर्ट्स आणि सात पॉईंट दोन ॲम्पियर लाईट तयार झालेली आहे. त्याच्यानंतर बघा हे ह्याच्यामध्ये आता विहिरीमध्ये पाणी या पाईपमधून पडणार आहे. तर हे आता सुरुवातीला आज सकाळचे नऊ वाजून अठ्ठावन्न म्हणजे दहा वाजलेले आहेत. दहाच्या दरम्यान पाणी किती मारतं आणि तुम्हाला सोलर पंप कुठला निवडायचा आहे ते तुम्हाला यामध्ये समजून जाईल. तर आपलं आता पाणी आलेलं आहे. बघा हे दोन इंचीच्या वर पाणी येत आहे. हे विहिरीमध्ये पाणी पडत आहे बघा. एवढं पाणी आपल्या बोरला आहे. बोरचं पाणी थोडं कमी जास्त होतं, लाईट व्होल्टेज बघा हे पाणी असं पडतंय. आणि त्यानंतर तुम्हाला मोटर ही आपल्याला आपण शेतामध्ये आपल्या बोरवेल आणि ही पाणबुडी मोटरसुद्धा बसवली आहे. हे पाईप दिसते, हे सोलर पंप आहे आणि हे हे जे स्ट्रक्चर दिसतंय तुम्हाला हे स्ट्रक्चर आहे आपलं जुना सोलारचं आहे आणि हे आहे राईट वॉटरचं आहे. बघा पाणी आता प्रेशर वाढलेलं आहे. मग आता आताच्या तर फरक भरपूर जाणवलेला आहे. आता व्होल्टेजचं प्रमाण व्होल्टेजचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळं बोरवेलचं पाणीसुद्धा वाढलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सोलर पंप कुठला निवडायचा यामध्ये तुम्हाला समजलं असेल. हो का, अशा प्रकारचे प्लेट आहे तिथं आणि तिकडं पाच आणि तिकडं सहा, म्हणजे असे टोटल तेरा प्लेटा बसलेल्या आहेत. तिकडं आठ आहेत. आणि हे दोन वायर आहेत ना, हे वायर केबल इथून वरून जॉईंट झालेले आहेत असं तिकडून प्रत्येक केबलला, आणि इथून असं केबल जॉईन करून इथं जोडलेलं आहे. तर मित्रांनो, ही तुम्हाला आर्टिंग मी दाखवतो. आर्टिंग तुम्हाला कुठं दिसतंय का? हे आहे ते आर्टिंग आहे. हे आर्टिंगचं निघते पाईप हो का, त्याच्यामध्ये मोटर चालू आहे. हात लावायला हात लावायचा नाही आपल्याला, कारण हात जर लावला तर करंट बसेल, पण नाही बसणार याला करंट. पण तरी आपण यापासून लांब राहायचं. मग हे पाईपचं ह्या इथून पासून पाईप आपण पुरलेला आहे आणि ह्या कोपऱ्यामध्ये वर काढलेला आहे आणि ह्या दोन्हीचं जॉईंट तिथं आपण दिलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं आपलं राईट वॉटर सोलर पंप. इथं तुम्हाला पाणी किती मारत आहे बोरवेलचं ते तुम्हाला इथं समजून गेलेलं आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि याबद्दल तुम्हाला कशाबद्दलची सोलर पंपामध्ये कुठल्या पार्टची माहिती हवी आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.